अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
पुणे बेंगळुरू महामार्गावर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामात दिरंगाई होत असल्याने वाहतूक कोंडी तीव्र झाली आहे. विशेषतः टोप बिरदेव मंदिर परिसर ते संभापूर फाटा या रस्त्यावरील वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांचे हाल वाढले आहेत. रस्त्याचे काम मंदगतीने सुरू असल्याने प्रवाशांचा प्रवास त्रासदायक ठरत असून प्रवासी संताप व्यक्त करत आहेत. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील कामे दीर्घकाळापासून रखडल्याने आजही वाहन चालकांना लांबच लांब वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. महामार्गावरील पत्रीकरण, रुंदीकरण आणि दुरुस्तीची कामे अपेक्षित गतीने पूर्ण होत नसल्याने अनेक ठिकाणी वाहने तासनतास अडकून राहत आहेत. टोप बिरदेव मंदिर ते संभापूर फाटा या दरम्यान तर परिस्थिती अधिकच गंभीर बनली आहे. अरुंद मार्ग, सुरू असलेली खुदाई आणि अपुऱ्या पर्यायी मार्गांमुळे वाहतूक व्यवस्थापन पूर्णपणे कोलमडल्याचे चित्र दिसते. पीक आवरमध्ये तर शेकडो वाहनांची रांग लागल्याने प्रवासी, विद्यार्थी आणि कामगार वर्ग त्रस्त झाला आहे. स्थानिक नागरिकांनी शासन आणि प्राधिकरणांकडे महामार्गाच्या कामांना गती देण्याची आणि होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी तातडीची उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. महामेडिया 24साठी टोप संभापूरहून किशोर जासूद.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.